राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत आपल्या उसाला याचा वापर केल्याने आपल्या कोणत्या प्रकारे फायदा होतात. तर मित्रांनो, याला म्हणतात mono ammonium phosphate M P A M A P मित्रांनो. तर हे एक विद्राव्य खत आहे, सहजच ठिबकद्वारे देऊ शकतो, फवारणीही करू शकतो आणि ड्रिचिंगसुद्धा करू शकतो मित्रांनो. तर नेमकं याच्यामध्ये काय आहे तर मित्रांनो, याच्यात रासायनिक घटक बारा टक्के नायट्रोजन आणि एकसष्ट टक्के फॉस्फरस आहे मित्रांनो. तर याच्यामुळे काय होते मित्रांनो, याच्या मुळीला चालना भेटते आणि मुळीची मुळीचा चांगला विकास होतो व आपल्या ऊसाला फुटव्यास मदत होते मित्रांनो फॉस्फरसमुळे. जे की आता आपण इतर कोण्या पिकाला जर याचा वापर करत असलं तर त्याच्यामुळे त्याच्या फांद्या वाढतात, पाने वाढतात. तर हे जर याचा वापर आपण ऊसास केला तर हे आपल्याला फुटव्यासाठी फार चांगलं आहे मित्रांनो. तर याचा वापर करण्या अगोदर तुम्ही एकदा कृषी तज्ज्ञाचा सल्ला घ्यावं, किती प्रमाण घेतले पाहिजे एकरी व कशा प्रकारे वापरलं पाहिजे, ठिबकला किती, फवारणीला किती, ड्रिचिंगला किती, याची सर्व माहिती घ्या. सबस्क्राईब.